भेंडीची भाजी आपण नेहमी बनवतो, कधी सुकी भेंडी, कधी मसाला भेंडी, भरून भेंडी. आज आपण इथे अगदी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी बनवणार आहोत आणि सोबतच हा पराठासुद्धा. या पराठ्यासोबत ही भेंडीची भाजी फार मस्त अशी लागते. मुलांच्या टिफिनसाठी, ब्रेकफास्टसाठी ही झटपट तयार होतो. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. तर भेंडीच्या भाजीसाठी इथे मी भेंडी आणि बटाटा घेतला आहे. एक पाव किलो एवढी ही भेंडी आहे आणि 3 मध्यम आकाराचे बटाटे. भेंडी मस्त ताजी हिरवीगार फ्रेश पाहून घेतली. भेंडी निवडताना अगदी निबर भेंडी घेऊ नये, तर कोवळी अशीच भेंडी घ्यायची. आता भेंडी आणि बटाटे धुवून घेतलेत. यातील सर्व पाणी निथळल्यानंतर भेंडी आपण अशी सर्व पुसून घेऊयात. एका कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालाने अशी भेंडी सर्व इथे पुसून घेतली. थोडीशी कोरडी करून घेऊयात किंवा एक 5 ते 10 मिनटं पंख्याखाली ठेवू शकता. सर्व भेंडी पुसून घेतली. चांगली मस्त कोरडी केल्यानंतर आता बटाट्याची सुद्धा साल आपण काढून घेऊयात. बटाट्याची सर्व साल या पद्धतीने मी इथे काढून घेते आणि त्यानंतर आपण बटाटे असे लांब फोडींमध्ये चिरून घेऊयात. भेंडीची भाजी आपण नेहमी बनवतो, कधी हिरवी मिरचीतली भेंडी, भरून भेंडी. आज आपण इथे अगदी वेगळ्या पद्धतीने, पण खायला मात्र फार टेस्टी लागते आणि हा बटाटासुद्धा भेंडीच्या भाजीतला फार मस्त लागतो. तर इथे मी या पद्धतीने अशा लांब फोडी करून घेते आणि लांब फोडींमध्येच हा बटाटा असा चिरून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या भागात किंवा त्रिकोण चौकोन आकारातही बटाट्याच्या फोडी करून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता सर्व बटाटा या पद्धतीने चिरून घेतला. बटाटा आपल्याला आता पुन्हा पाण्यात घालायचा नाही आहे किंवा धुवायचाही नाही आहे, तर आपण आधीच बटाटासुद्धा धुवून घेतला होता. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवली. यात तेल चांगले गरम होऊ द्यायचे. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया 1 चमचा एवढे जिरे आणि अगदी थोडीशी मोहरी किंवा पाव चमचा मोहरी घालूयात. जिरे मोहरी चांगले तळतळल्यानंतर यात घालूया आपण चिरलेला बटाटा आणि बटाटा मस्त यात परतवून परतवून घेऊयात. हवं तर तुम्ही अगदी थोडंसं हिंगही घालू शकता. आत्ताच चांगला बटाटा परतवून परतवून घ्यायचा आणि मग त्यानंतर अगदी मंद आच करायची आणि मंद आचेवर पुन्हा पुन्हा बटाटा मी मध्ये मध्ये परतवून घेते. तोपर्यंत इथे आपण भेंडी चिरून घेऊयात. गॅस अगदी मी मंद आचेवर ठेवला आहे आणि आता भेंडी चिरताना देठाकडचा भाग असा काढून घेतल्यानंतर अगदी भेंडी मी इथे बारीक चिरणार नाही आहे किंवा नेहमी आपण भाजीला बारीक फोडींमध्ये करतो तशी चिरणार नाही आहे. तर इथे भेंडी मी अर्धा ते पाऊण इंचच्या आकारात भेंडी चिरून घेते. अगदीच बारीक केली ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये भेंडी तर फार लगदा होतो किंवा अगदीच भेंडी लवकर शिजून जाते, म्हणून भेंडी हे पहा अशी अर्धा ते पाऊण इंचात ठेवली आहे. सर्व भेंडी या पद्धतीने आपण चिरून घेऊया. येथे 2-2 भेंडी घेते मी, शक्य होईल तुम्हाला तेवढ्या 2-3 भेंडी घेऊन पटपट अशी भेंडी ही चिरल्या जाते. तर एवढी अशीच मी भेंडी इथे चिरून घेतली.
त्यानंतर आता भेंडीसाठी आपण मसाला पाहूयात. तरी ते अगदी छोटासाच मसाला बनवणार आहे. एक 4 ते 5 लाल अख्खी सुकी मिरची, त्यानंतर इथे घेतले 1 ते 1.5 चमचा एवढे धने, सोबतच घेतले 2 ते 3 हिरवी मिरची आणि त्याचबरोबर एक 7 ते 8 लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढी बडीसोप. आता सर्व हे मिक्सरला पाणी न घालताच कोरडंच असं हे फिरवून घेऊयात. हवं तर तुम्ही धने आधी मिक्सरला बारीक करून घेऊ शकता, म्हणजे सर्व एकसारखं वाटल्या जातं. इथे मला व्हिडिओ दाखवायचं होतं म्हणून मी सर्व एकत्रच वाटले, पण शक्य होईल जर कुटत असाल तर आधी धने बारीक करून घ्या, म्हणजे एकसारखं हे वाटल्या जातं. आता सर्व हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर मध्ये मध्ये मी 1-2 वेळा बटाटेसुद्धा असे हलवून घेतले होते. तर आता बटाटाही आपण तपासून पाहूया कितपत शिजला. तर हे पहा, चमचा रोवताच बटाटा थोडासा असा वेगळा होतोय, थोडीशी कसर राहिली आहे, तीही भेंडींमध्ये शिजेलच. आपण इथे छोटंसं वाटण करून घेतलं, भेंडी चिरून घेतली, तोपर्यंत हा बटाटा कढईमध्येच मंद आचेवर असा मी मध्ये मध्ये 2-3 वेळा परतवून घेतला आणि यात घालूया आता चिरलेली भेंडी आणि पुन्हा हे एकदा मस्त परतवून परतवून घेऊयात. गॅस थोडासा आता वाढवला आहे, मध्यम आचेवर केला आहे. मध्यम आचेवर करून बटाटा आणि भेंडी पुन्हा एकदा मस्त परतवून घेऊयात, म्हणजे भेंडी मस्त बटाट्यासोबत भाजली जाईल. आता यात घालूया आपण चवीनुसार मीठ आणि सर्व यात मिसळून घेऊयात. गॅस थोडासा आता मध्यम आचेवर करून चांगलं मीठसुद्धा बटाटा आणि भेंडीमध्ये एकसारखं हे मिसळून घ्यायचं. एकसारखं मिसळल्यानंतर आता यावर काही सेकंदांसाठी आपण झाकण ठेवून घेऊयात आणि काही सेकंदांनंतर आता पुन्हा झाकण काढून घेतले. तर हे पहा, मस्त अशी ही भेंडीसुद्धा थोडीशी मऊ झाली आहे. हे पहा, पुन्हा एकदा थोडंसं हलवून घेऊयात. बटाटाही मस्त तांबूस रंगावर लालसर असा झाला आहे आणि भेंडीसुद्धा थोडीशी मऊ झाली आहे. आता यात घालूया जे आपण कोरडं वाटण करून घेतलं होतं ना, ते यात मिक्स करूयात. तर इथे मी हे सर्व कोरडं वाटण घालतीये. 1-2 चमचा एवढे हे सर्व वाटण झालं होतं. जास्त जर तुम्हाला वाटण बनवून ठेवायचं असेल तर वांग्याच्या भाजीसाठी किंवा कोबी भेंडीसाठीही तुम्ही पुन्हा वापरू शकता. मस्त अशी ही भाजी होते या वाटणातली. फक्त धने सुरुवातीला आधी बारीक करून घ्या. फ्लावरची भाजी, सुकी कुठलीही भाजीसाठी मस्त असं हे वाटण तयार होतं. त्यानंतर आता यात अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, सोबतच अर्धा चमचा एवढे आमचूर पावडर, अर्धा ते पाव चमचा एवढा थोडासा गरम मसाला आणि पावडर मसाले घातल्यावर पुन्हा एकदा मिसळून घेऊयात.
गॅस मंद आचेवर करून सर्व पावडर मसाले यात मिक्स करून घेतले. तर हे पहा, आत्ताच भेंडी मस्त अशी शिजली आहे आणि अगदी सुटसुटीत. तर तुम्ही पाहू शकता कुठेही भेंडी चिकट वाटत नाहीये, अगदी सुटसुटीत अशी भेंडी झाली आहे. गॅस मंद आचेवर करून अजून 2 ते 3 मिनटं चांगली भेंडी मस्त परतवून परतवून घेतली आणि वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घातली. भेंडी आपली मस्त अशी तयार आहे. आता आपण पराठे बनवायला घेऊयात. इथे आपल्याला जेवढे पराठे बनवायचे तेवढं गव्हाचं पीठ घेतलं. तर इथे वाटीच्या प्रमाणात मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी ते पाऊण वाटी एवढं बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घेतलं आहे किंवा 1 वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ घेऊ शकता. त्यानंतर इथे थोडासा ओवा घातला, थोडेसे हिंग, त्याचबरोबर 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी घालूयात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, इथे तुम्ही जिरे आणि कलौंजीसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालूयात आता आणि यातच पोहे खाण्याचे 2 चमचा एवढे तेल घालूयात. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. इथे तेल मी गरम केले नाही तर अगदी कच्चंच तेल घातलं आहे आणि सर्व याच चमच्याने इथे मिक्स करून घेऊयात. सर्व हे चांगलं मिसळून घेतल्यानंतर आता हातानेच यात थोडं थोडं पाणी घालूयात आणि थोडं थोडं पाणी करून कणिक आपण मस्त अशी ही मळून घेऊयात. जास्त कणिक भिजवताना पातळ करायची नाही किंवा अगदीच घट्टसर अशी ठेवायची नाही, थोडी घट्ट असली तरीही चालेल, पण कणिक अगदी चपातीसारखी किंवा त्यापेक्षाही मऊ करायची नाही. थोडं थोडं पाणी घालून मी इथे अशी कडकसर कणिक भिजवून घेतली. हे पहा, घट्टसर अशी कणिक भिजली की ही कणिक तुम्ही 5 ते 10 मिनटं मुरू देऊ शकता किंवा तेव्हाच पराठे बनवायला घेतले तरी काही हरकत नाही. मी तेव्हाच पराठे बनवायला घेते. हे पहा, आता जेवढा हवा होता तेवढा गोळा घ्यायचा किंवा तेवढा कणकेचा उंडा घ्यायचा. अगदी थोडासा असा लाटून घेऊयात आणि यावर आता तेल लावूयात. तेल किंवा साजूक तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. यावर थोडंसं पीठही भुरभुरायचं आणि आपण जशी घडीची चपाती करतो त्यासारखंच यात पुन्हा तेल भरायचे आणि त्रिकोण असा हा पराठा लाटून घ्यायचा. हे घडीच्या चपातीसारख्या याचे जे आजूबाजूच्या कडा आहेत त्या अशा प्रेस करून घेऊया. सर्व बंद करायच्या, थोडीशी पिठी भुरभुरायची आणि पराठा आता आपण त्रिकोण आकारात लाटून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोन, त्रिकोण किंवा गोलही पराठा लाटू शकता. कणिक भिजताना अगदी थोडीशी घट्टसर अशी भिजवायची. आता पराठा इथे आपला लाटून झाला आहे. मी इथे त्रिकोण असाचे पराठे करते, तुम्ही चौकोन किंवा गोलही बनवू शकता.
तुम्ही यात थोडंसं तिखटही घालू शकता किंवा हिरवी मिरचीचं वाटणही घालू शकता, पण आपण भेंडीच्या भाजीमध्येही हिरवी मिरची घातली म्हणून मी असे हे कमी तिखट किंवा अजिबातच साधे असे प्लेन पराठे बनवते, तरीसुद्धा खायला मस्त असे लागतात. तर एवढा जाड मी असा इथे पराठा लाटून घेतला. आधीच गॅसवर तवा ठेवून घेतला होता. तवाही मध्यम आचेवर मध्यम असा गरम झाला आहे. यावर पराठा टाकूयात किंवा तव्यावर तुम्ही थोडंसं तेल किंवा तूप घालू शकता. आधी मी असाच पराठा सुरुवातीला भाजला, त्यानंतर आता यावर तेल घालूया किंवा तुम्ही बटर, साजूक तूपही वापरू शकता. आता पराठा मस्त असा फुगत आला आहे, वरती असे बबल आले आहेत. हे पहा, मी इथे तेलच लावून घेते, तुम्ही बटरही वापरू शकता किंवा तूपही. त्यानंतर आता उलट करून घेऊयात. पराठा उलटताना तुम्ही उलथाण्याचा वापर करा. नवशिके असाल तर कदाचित चटके बसू शकता. हे पहा, तर असं उलथाण्यानेच पराठा उलटपालट करून घ्या. पुन्हा यावर साजूक तूप किंवा तेल लावायचे आणि दोघं बाजूनी मस्त असा हा खरपूस पराठा भाजून घ्यायचा. गॅस थोडासा मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवर खरपूस होईपर्यंत पराठा असा भाजून घ्यायचा. सुरुवातीलाच थोडासा गॅस मोठ्या आचेवर करायचा, त्यानंतर पराठा फुगत आला की अजून शेकत आला, चांगला भाजत आला की गॅस पुन्हा मध्यम ते मंद आचेवर करून खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. तर पराठ्याला रंगही काय सुरेख आला आहे तुम्ही पाहू शकता आणि मस्त असा पराठा आपला भाजला गेला आहे. आता दुसराही पराठा या पद्धतीनेच लाटून भाजून घेऊयात. तर तव्यावर मी सुरुवातीला आताही साजूक तूप किंवा तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता किंवा टाकू शकता आणि मस्त असा हा पराठा दोघंही बाजूने आपण तेल किंवा तूप लावून भाजून घेऊयात. खायलाही मस्त हा पराठा आणि भेंडीची भाजी होते. तर पाहू शकता मस्त असा पराठा फुगतोय. याच पद्धतीने इथे मी सर्व पराठे बनवून घेते. डाग पडेपर्यंत, खरपूस होईपर्यंत पराठा भाजायचा. एकन एक पदर या पराठ्याचा मस्त असा सुटतो. तर मस्त रंग सुरेख आला आहे. हाही पराठा आता काढून घेऊयात आणि सर्व पराठे बनवून घेऊयात. आता भेंडीची भाजी आणि पराठे आपले तयार आहे. गरमागरम सर्व करूयात. या पराठ्यासोबत ही भेंडीची भाजी फार छान लागते. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच आवडेल. ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठीही बनवू शकता. याचा एकन एक पदर असा अगदी वेगळा होतोय. तर हे पहा, दोघंही पराठे मस्त असे भाजले गेले आहेत. याच पद्धतीने आपण वरचा पूड काढतोय तर अलगद असा निघतोय. हे पहा, सर्व पदर असे सुटसुटीत असे झाले आहेत. या पराठ्यासोबत या भेंडी बटाट्याची भाजी खायला फार मस्त लागते. एकदा या पद्धतीने करून पहा. फक्त आवडत नसेल तर धने सुरुवातीला आधी बारीक करून घ्या, त्यानंतर सर्व मसाले बारीक करा. खूप टेस्टी असा हा नाश्ता होतो. ब्रेकफास्टसाठी, मुलांच्या टिफिनसाठीही झटपट तयार होतो. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.